नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी खुशखबर. शेवटी केंद्रसरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत लावण्यात आला त्रेपन्न टक्के महागाई भत्ता. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांक एक पाच दोन हजार चोवीस ई टू बी दिनांक एकवीस दहा दोन हजार चोवीसच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेला तीन टक्के वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी ह्या महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार एक सात दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुदेय राहील. हे आपला अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांना लागू झालेला आहे. परंतु येत्या दोन तीन दिवसातच राज्य मंत्रिमंडळाची बैठक होऊन राज्यातील इतर कर्मचाऱ्यांना सुद्धा त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता लागू शकतो. आणि सदरील पृष्ठांकन हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर आपणास मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.